श्री स्वामी समर्थ. ब्रह्मांडनायक या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाजळूच्या झाडाचे काही चमत्कारिक फायदे, काही उपाय, काही आध्यात्मिक माहिती व आयुर्वेदिक माहिती हे दोन्हीही विषय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर लाजळूचं झाड हे प्रत्येक जणाला माहितीच आहे. ते म्हणजे ज्याला आपण स्पर्श करताच ते झाडाचे पाने मिटतात, त्याला आपण लाजळूचं झाड म्हणतो. काही ठिकाणी त्याला लाजोरीही म्हणत असतात. तर बऱ्याच जणांच्या घरामध्ये हे लाजळूचं झाड असतं. काही शो म्हणून लावतात, तर काही त्यांना आयुर्वेदिक म्हणून लावतात. तर काहींच्या घरी नसतात, परंतु जरी घरी असलं तरी त्याचे महत्त्व जे काय आहे तर ते बऱ्याच जणांना माहिती नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण हे तुमच्याही खूप फायद्याचं मी सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर जर तुमच्या घरी जर लाजळूचं झाड असेल किंवा काहींच्या घरी नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर लाजळूच्या झाडाच्या ज्या बिया येतात त्या झाडाला, तर त्या बिया आपल्याला वाळलेल्या ज्या बिया असतात तर त्या तोडायच्या आहे. आणि लक्ष्मीपूजन असेल किंवा शुक्रवार असेल किंवा गुरुवार असेल, मंगळवार असेल, या दिवशी आपल्याला त्या तोडून एक लाल कापड घ्यायचं आहे. त्या लाल कापडामध्ये गुंडाळून त्यावरती महालक्ष्मीचा मंत्र म्हणून आपल्याला ते तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. तुमच्या तिजोरीमध्ये, पर्समध्ये, कुठेही तुम्ही ठेवू शकतात. असं केल्यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास नेहमी राहतो आणि कधीही लक्ष्मीची कमी पडत नाही. त्यानंतर लाजळूच्या झाडाचे जे मुळं आहे तर ते मुळं आपल्याला रविवारच्या दिवशी तोडायची आहे आणि ती कडक उन्हामध्ये सुकायची आणि सोमवारच्या दिवशी तिची पावडर बनवायची आणि त्या पावडरमध्ये आपल्याला थोडंसं पाणी ओतून ती आपल्याला त्याची पेस्ट बनवून आपल्या कपाळी लावायची आहे. त्यामुळे काय होतं की तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी जर गेला तर तुमचे कामं पटकन होत असतात आणि आपल्या म्हणण्याप्रमाणे सगळं होत असतं आणि आपण जसं म्हणू तसंच समोरची व्यक्तीही वागत असती आणि सगळीकडे आपल्याला आपण आकर्षित होत असतो ही आपण लावल्यामुळे. त्यानंतर लाजळूच्या ज्या बिया आहे त्या आपल्याला लाल कपड्यात बांधून त्या देवघरात ठेवायच्या. म्हणजेच काय तर त्या ज्या बिया आहे सुकलेल्या बिया, तर त्यामुळे वाईट शक्तींचा प्रभाव कमी होतो व दैवी शक्ती आपल्याकडे खेचली जाते किंवा आपली दैवी शक्ती ही वाढतात. त्यानंतर लाजाळूच्या बिया किंवा मुळं घ्यायची आहे आणि ती एखादी आजारी व्यक्ती जर असेल तुमच्या घरामध्ये तर त्या आजारी व्यक्तीच्या झोपताना उशाशी ठेवायची आहे. त्यामुळे ती आजारी व्यक्ती बरी होते किंवा कधीही आजारी पडत नाही घरातील व्यक्ती आणि लवकर ती त्या आजारातून बरी होत असती. तसेच लाजाळूचे मुळं आपण स्वयंपाकघरामध्ये जर टांगून ठेवले किंवा कुठे एखाद्या बरणीमध्ये जर ठेवून दिले तर आपल्याला अन्नधान्याची कधीही कमी पडत नाही. तसेच तुम्हाला जर काही लघवीविषयी जे काही तुमचे आजार असेल किंवा मूतखडा जर असेल तर याचा काढा करून पिल्यामुळे आपल्याला जे मूत्रांसंबंधी जेवढे काही आजार असतात तर ते सगळेही नाहीसे होतात. बरेच जणांना BP किंवा शुगर असती तर यावरती खूप जालीम उपाय म्हणजे आपल्याला या लाजाळूच्या झाडाचा पानांचा काढा करून पिल्यामुळे त्यांचं जे मधुमेहाचा जो त्रास आहे तर तो कमी होत असतो. त्यानंतर ज्या व्यक्तींचा मेंदूंची कमकुवत आहे किंवा जर आपल्याला तल्लख बुद्धी ठेवायची असेल, मेंदूची कार्यक्षमता चांगली जर वाढवायची असेल तर लाजाळूच्या बिया किंवा त्यांचा जो पाला आहे तर तो जर काढा करून पिला तर आपल्याला मेंदूची कार्यक्षमता वाढत असते. तर लाजाळूचं महत्त्व हे खूप आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी सगळ्यात मोठा उपाय म्हणजे लाजाळूच्या बिया असेल, लाजाळूचे पानं असेल किंवा लाजाळूचे जे खालची जे मुळं असेल तर त्यांचा खूप प्रभावी उपाय आहे. तर हे उपाय नक्कीच तुम्ही करा आणि अनुभव घेऊन बघा. श्री स्वामी समर्थ.